सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना घटस्थापनेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर घटस्थापनेचा मुहूर्त सकाळी होता, अभिजित मुहूर्त पण होता. पण आमच्याकडे ज्यावेळी मंदिरातलं घट बसवलं जातात, म्हणजे गावातले लोक ज्योत आणण्यासाठी तुळजापूरला जातात आणि ती ज्योत आल्यानंतर मंदिरातलं घट बसतात आणि मग घरातले घट बसवलं जातात शक्यतो. तर संध्याकाळच्या वेळेलाच नेहमीच संध्याकाळच्या वेळेला घट बसवले जातात. तर इथं मंदिराची स्वच्छता, आता जे मंदिरात वस्त्र वगैरे असतं ते सगळं आज धुवून घेतलेलं आहे, देव पण उजळून घेतलेलं आहेत. तर आता अगोदर रोजची देवपूजा आपली असते ना, ती करून घ्यायची. आणि आता पहिल्या दिवशी कसं आपण आता नवरात्रीच्या पहिल्या दिवशी विड्याच्या पानावरती देवांची पू स्थापना करतो, पूजा करतो आणि नऊ दिवस परत ते देव हलवत नाही. घट उठायचे म्हणजे दसऱ्याच्या दिवशीच घट देवपूजा केली जाते परत. तोपर्यंत फक्त फुलं बदलायची, धूप दीप अगरबत्ती हे जे काय आहे ते लावायचं, दिवा लावायचा आणि नैवेद्य दाखवायचा, एवढंच करतो. आणि घटाला थोडंसं पाणी घालायचं, ते पण पाणी रोज घालू नये म्हणतात, तीन दिवसातून एकदा थोडंसं घालायचं. आणि आता तर एवढा पाऊस, आत्तासुद्धा सध्या बाहेर पाऊसच चालू आहे, यावेळी खूपच पाऊस पडतोय. तर इथं विड्याच्या पाण्यावरती मी देवांची स्थापना केलेली आहे आणि चंदन हळदी कुंकू मी एकत्रच मिक्स केलं आहे वाटीमध्ये आणि त्याचा टिका असा अशा पद्धतीने व्यवस्थित बसतं हे. तर हे लावून घेतलं. आणि आता आपण बाकीचे आपल्या नेहमीचे सगळे देव आहे ते विड्याच्या पाण्यावरती पूजा करतो, पण जे शिवलिंग असतं आपल्या घरामध्ये ते मात्र बेलपत्रावरती मांडलं जातं, विड्याच्या पानावरती ठेवत नाहीत. तर छान अशी आपली नेहमीची पूजा असते. आता नेहमीचा मंदिरातला जो कलश असतो तो सुद्धा इथं स्थापन केलेला आहे. आणि परत नंतर ही पूजा झाली, नंतर आता म्हणलं उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं, दरवाजा आपण पुसून घ्यायचा होता आणि ह्याला आता दसऱ्यात पुसलेलाच होता, पण परत एकदा आज नुसतं थोडंसं पुसून घ्यायचं आणि आंब्याच्या पानाचं तोरण पण बाहेर लावायचं होतं. तर संध्याकाळी पाच वाजल्यानंतर चहा वगैरे झाल्यानंतर हे मी सगळं चालू केलं. तर घरातली कामं कशी आता दसऱ्यामुळं साफसफाईची बऱ्यापैकी सगळी झालेली असतात, त्यामुळं घरातलं वातावरणसुद्धा छान फ्रेश वाटतं. आपण इतर वेळेला बघा साफसफाई आपली नेहमीच करत असतो, पण असं एकदम पूर्ण घर एका ह्याच्यात म्हणजे आता चार पाच दिवसामध्ये आपण पूर्ण घर क्लीन करतो, म्हणजे एक कोपरा ना कोपरा, त्यामुळं घरात पॉझिटिव्ह वाईब्स राहतात, फ्रेश वाटतं. तर दरवाजाला स्वस्तिक लावलेलंच आहे, तर त्या बाजूनच मी फक्त दोन रेषा काढल्या आणि कसं हळदी कुंकूचं स्वस्तिक काढलं वगैरे तर शुभ वा म्हणजे शुभ असतं ते आणि आपल्यालासुद्धा फ्रेश वाटतं.
तर आता नवरात्रीत बघा नऊ दिवस पण हळदीचं लेपन करतात. तर यामध्ये गंगाजल आणि गोमूत्र आहे. म्हणजे आपण प असं कसं गुरुवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला किंवा काय विशेष असेल तर करतो, पण नवरात्रीमध्ये नऊ दिवस हे केलं जातं. तर हळदीचं लेपन केलं आणि छोटीशी रांगोळी काढली. आता तुळशीची पूजा अगोदर करायची होती, पण बाहेर पाऊस चालू असल्यामुळे तुळशीची पूजासुद्धा करायला येत नव्हती. तर ती पाऊस उघडल्यानंतर मी केली. आणि तुळशीजवळ पण दिवा लावायचा आहे, पण उंबऱ्याजवळ पण लावून घेतलं. आता पाऊस बंद झाल्यानंतरच दिवा पण लावायला येणार तिथं. असं काय सणवार असेल तर अशा पद्धतीने पूजा, हळदीचं लेपन, दिवा लावलं बाहेर तर मग सण असल्यासारखं वाटतं. थोडंसं आंब्याच्या पानाचं तोरण ते. तर छान अशी उंबऱ्याची पूजा करून घेतली. आणि हे आंब्याच्या पानाचं तोरण आता दोऱ्यामध्येच घटासाठी कसं आपण पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ असते ना, ती घातली जाते आणि त्यासोबत मग हे पण करून घेतलं. फक्त धाग्यामध्ये हे पानं गाठी देऊन बांधलेले आहेत. आंब्याच्या पानाचं तोरण दरवाजाला लावणं म्हणजे खूप शुभ असतं. आपण दसऱ्या दिवशी, दिवाळीला आणि असं नवरात्रीत वगैरे हे ज्या दिवशी सणवार असतील तर त्या दिवशी लावल्यावर चांगलं वाटतं. आपण फुलांचे हार घालतोच, पण ह्या पानाच्या तोरणाचं फार महत्त्व असतं. तर अशा पद्धतीने बाहेर उंबऱ्याची पूजा करून झालेली होती. तर ही माझी पूजा चालू आहे तोपर्यंतच ज्योत पण आलेली होती. इथं जवळच मंदिर आहे, आवाज येतो सगळा. तर नंतर इथं आता मी घट बसवायला घेतलेलं आहे. तर इथं पाटावरती लाल वस्त्र टाकलेलं आहे आणि आमच्याकडे पत्रावळीतच घट बसवले जातात. आणि जो मातीचा घट असतो त्याला धागा बांधून घेतलाय लाल पिवळा, त्यावरती हळदी कुंकूचं स्वस्तिक काढायचं किंवा अशा रेषा काढल्या तरी चालतात. पाटावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आणि अशा पद्धतीने आता ही जी वावरी आहे ती सुद्धा ओलीच होती. दोन चार दिवस झालं आता, म्हणजे सलग पाऊस कसला उघडतच नाहीये, त्यामुळं आता पाणी घालताना मात्र थोडं थोडंसंच घालावं लागणार आहे, ते पण दोन तीन दिवसातून एकदा, नाहीतर मग पाणी जास्त झाल्यावर कसा घट आपला कुजतो, बुरशी येते. तर हे सप्तधान्य इथं मी घेतलेलं आहे, गहू, ज्वारी, बाजरी, मका, धन घेतलेले आहेत, जवस आहेत.
तर हा जो कलश आहे तो ठेवायचा, त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, हळदी कुंकू अक्षता फूल आणि एक सु सुपारी टा सुपारी टाकायची आणि एक रुपयाचं नाणं टाकायचं.
देवाजवळ जागा नसली तर खाली म्हणजे समोर आहे.
आणि यावरती आता नेहमीचा कलश असतो त्यामध्ये मी आंब्याची पानं ठेवलेली आहेत. कशी आंब्याची पानं लवकर सुकत नाहीत म्हणून शक्यतो जो नेहमीचा आपला देवघरातला कलश असतो त्यात मी आंब्याची ठेवते. आणि हा जो कलश आहे यात आता विड्याची पाच पानं ठेवायची आहेत. आणि आता वरून ही जी वावरी आहे ती थोडी थोडी टाकून घेतलेले.
असं खाली दाबल्यावर कर.
तर नंतर आत्ता व्हिडिओ बघताना लक्षात आलं आपण कुंकू थोडंसं साईडला लावलं, अजून मध्यभागी लावलं असतं तर ते छान दिसलं असतं. पण हे ज्यावेळी लावलं त्यावेळी लक्षात आलं नाही. आता कॅमेऱ्यात बघताना ते आपल्या पण चुका थोड्याफार लक्षात येतात. तर हळदी कुंकू अक्षता फूल वाहून नमस्कार केला. शेवटी आपल्या भाव भाव महत्त्वाचा असतो. नंतर इथं संकल्प आपला जे कोणती तुमची इच्छा असेल किंवा कुटुंबाच्या कल्याणासाठी आता आपण कोणतंही व्रत वैकल्य किंवा पूजाविधी करतो तर त्यामध्ये आपला एखादा संकल्प असतो, तो आपल्याला हातामध्ये असं हळदी हळदी कुंकू अक्षता फूल घेऊन तो संकल्प बोलायचा आहे आणि नऊ दिवसापर्यंत हा संकल्प पूर्ण व्हावा अशी देवीकडे प्रार्थना करायची आहे. नंतर इथं विड्याच्या पानाची माळ पण बांधून घेतली. आणि आता इथं आता नेहमीच आपल्या देवघरातला दिवा लावलेलाच आहे पूजा करताना, पण इथं आता मी अखंड दिवा लावते. त्यासाठी जो मोठा दिवा आहे तोच घेतलेला आहे. आता त्या दिव्याला माझ्याकडे काच नाही, पण हॉलमध्ये जास्त फॅन वगैरे नसतो, अगदी असला तरी बारीक असतो त्यामुळं. आणि तो दिवा सकाळी भरला तर संध्याकाळपर्यंत जातो आणि संध्याकाळी भरला तर सकाळपर्यंत राहतं त्यामधलं तेल. तर इथं अष्टदल कमळ तांदळाचं काढलेलं आहे, त्यावरती हळदी कुंकू टाकलं आणि वात आता ही सव्वा हात मी घेतलेले, कारण नऊ दिवस व्यवस्थित वात पुरावी आणि वात कशी आपण डबल करून घालत असतो, त्यामुळं जी तयार वात असते ती न घेता आपण जो कॉटन आणतो ना पूजेसाठी वाती बनवून वळून घातल्या ना व्यवस्थित, त्याला जास्त काजळी पकडत नाहीत, आपण व्यवस्थित करतो. आणि जास्त पण बारीक करायची नाही आणि जास्त पण जाड करायची नाही. आणि दिवा व्यवस्थित चालावा, तो मध्येच शांत होऊ नये, त्यासाठी यामध्ये ना थोडासा कापूर आणि लवंगा टाकायचा. तर आता इथं तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावला जातो, गाईच्या तुपाचा किंवा जे घरामध्ये तूप आहे ते, नाहीच झालं तर आपल्याकडे जे तेल आहे त्याचा लावला तरी चालतो. आता जे आपल्याकडे आहे त्यामध्ये लावलं तरी चालतं, तूपच पाहिजे किंवा हेच तेल पाहिजे असं काही नसतं.
नंतर दिव्याला इथं हळदी कुंकू लावून घेतलं. तर आता डायरेक्ट दसऱ्या दिवशीच परत ही देवपूजा होणार होती. रोजच्या रोज फक्त फुलांची माळ घालायची, ही रोजची देवाची फुलं आहेत ती काढायची, दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, नैवेद्य दाखवायचा, एवढं करतो आपण. तर इथं मी हा अखंड दिवा लावून घेतलेला आहे आणि इथं फळांचा नैवेद्य दाखवलेला आहे. तर आता कसं नवरात्रीत आपण कसं जे फराळाचं बनवतो त्याचा नैवेद्य रोज सकाळ संध्याकाळ जे काही आपण बनवतो आपल्यासाठी ते दाखवत असतोच. किंवा आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे नैवेद्य दाखवले जातात. आता ज्या त्या भागाची पद्धत किंवा आपल्याकडे जे आहे ते आपण खडी साखरेचा जरी नैवेद्य दाखवला तरी चालतो, किंवा फळं जे काही हे असतील ते शक्यतो या दिवसात उपवासाचंच दाखवतात. पण प्रत्येक भागानुसार यामध्ये बऱ्याच थोड्याफार पद्धती वेगळ्या राहतात. तर छान अशी आजची ही घटस्थापना झालेली होती. तर आमची कुळस्वामी तुळजाभवानी आहे तुळजापूरची. तर सग सगळ्यांच्याच घरी आता घटस्थापना झालेली असेल आणि ह्या नऊ दिवसाचं आता वेगळंच वातावरण राहतं. तर इथं गावात मंदिरात पण सकाळची आरती असते लवकर, तर बरेच जण जातात त्या आरतीला सुद्धा. नंतर घरातले घट बसवून झाले, नंतर पाऊस उघडला होता. आता बघा सहा वाजून गेलत्या, तर आता पाऊस उघडला म्हटलं तर तुळशीत पण तुळशीची पूजा करून तुळशीत पण थोडासा घट बसवतो. जे आपण सप्तधान्य मिक्स केलेलं असतं ते आणि थोडीशी वावरी टाकून तुळशीत म्हणजे नेहमीच घट बसवतो. तुळशीची पण हळदी कुंकू अक्षता फुल वाहून अगरबत्ती वगैरे लावून घेतली. आता पाऊस उघडला म्हटल्यानंतर म्हटलं दिवा पण आणून ठेवावा इथं. तर असा होता आजचा व्हिडिओ. तर आई भवानी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत अशी प्रार्थना. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. परत एकदा तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.